तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या येठेवाडी येथील देवीच्या मंदिरातील साऊंड सिस्टम आणि देवीच्या गळ्यातील दागिन्यांची चोरी झाल्याची घटना सोमवारी दहा फेब्रुवारीला मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. येठेवाडी येथे संगमा देवीचं मंदिर आहे आणि ते ग्रामस्थांचं श्रद्धास्थान आहे. ग्रामस्थ या देवीची पूजा अर्चा आणि आरती करत असतात. त्यासाठी मंदिरामध्ये साऊंड सिस्टम बसवली होती. रविवारी सायंकाळी ग्रामस्थांनी देवीची पूजा अर्चा केली आणि मंदिर बंद करून घरी गेले. सोमवारी सकाळी पुन्हा मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिराचं कुलूप तोडल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन पाहिलं असता साऊंड सिस्टम आणि देवीच्या गळ्यातील नकली दागिन्यांची चोरी झाल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. मग ग्रामस्थांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत या घटनेची माहिती दिली.
संगमादेवी मंदिर मंदिर आहे आमच्या येठेवाडीमध्ये. तर तिथं रात्री साडेसात आठ वाजता आम्ही दिवाबत्ती करून जात असतो. तर काल संध्याकाळी आठ वाजता दिवाबत्ती करून आम्ही ग्रामस्थ सगळे घरी गेलो. सकाळी उजूक दिवाबत्ती करायला तर आमचे त्या सामानाची चोरी झालेली आढळून आली.
काय सामान होतं नेमकी?
अं, आपलं साऊंड सिस्टीम आणि ते होते, कुलूप कटरनी तोडलेलं आहे ते. आम्ही आसपास बाजूला चौकशी केली पण आम्हाला काही आढळून आलं नाही, कुलूप बी नाही, काहीच नाही.
किती रुपयाचं सामान असेल ते?
कमीत कमी पन्नास हजार रुपयाचं सिस्टीम होतं ते.
काय काय सामान होतं ते?
चार माईक होते, मशीन होते आणि अं, त्या माईकच्या कॅबली आणि जे ज- देवीच्या अंगावर डाग होते ना, डुप्लिकेट होते, ते सुद्धा काढून नेले. त्यांना वाटलं खरे म्हणून.
मग आता इथे घारगाव पोलीस स्टेशनला आले होते तुम्ही.
आम्ही घारगाव पोलीस स्टेशनला आलो, त्यांच्याकडे आता एक अर्ज दिलाय. ते म्हणे आम्ही दुपारपर्यंत येतो तिथं चौकशीसाठी.
तुमची मागणी काय नेमकी आता?
मागणी काय नाही, एवढंच आमची मागणी आहे बुवा, अं, बुवा, स- शोध लावला पाहिजे.
दरम्यान पठार भागामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचं सत्र सुरू आहे. घरफोड्यांबरोबर आता मंदिरांनाही चोरट्यांनी टार्गेट केलंय. एकाही चोरीचा तपास घारगाव पोलिसांना लावता येत नाहीये. घारगाव पोलीस पुरते अपयशी ठरतायत. त्यामुळं नागरिकांमधून पोलिसांविषयी नाराजीचा सूर उमटतोय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.